मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आता म्हणते, मी सर्वांसाठी अगोदर चहा टाकते असं म्हणून ती गॅसवर टोप ठेवते. तेव्हा तो टोप बाजूला काढत यश म्हणतो, आई तू हे काय करतेस? त्यावेळी अरुंधती म्हणते, बरं तू बनवतोस का? बनव, मलाही तुझ्या हातचा चहा प्यायला मिळेल असं म्हणून आता ती म्हणते की लवकर लवकर आवरायला हवं, आशुतोषचा आज बड्डे आहे ना, मी मनूला पटकन उठवते कारण आज बाबांचा वाढदिवस आहे. परंतु आशुतोष कुठे गेले आहेत? सकाळी सकाळी वॉकला गेले आहेत का? असं ती सर्वांना विचारू लागते. तेव्हा यश म्हणतो, आई तू बस ना, मला थोडं बोलायचंय तुझ्याबरोबर. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो बोल ना, पण तुला एक सांगू का, मला खूप भयंकर स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नांमुळेच मला जाग आली. त्यावेळी मला खूप अस्वस्थ होतोय, मी पटकन देवापुढे दिवा लावते असं म्हणून अरुंधती आता दिवा लावणार असते आणि म्हणते, अजूनही पूजा का नाही केली कुणी? तेवढ्यातच सुलेखाताई तेथे येतात, तिच्या हातातून ते माचीस घेत म्हणतात, देवापुढे आता दिवा लावायची गरज काय आहे आणि आता त्याच्याकडे काय मागायचं राहिलं आहे? त्यावेळी अरुंधती म्हणते, असं का बोलताय तुम्ही? तेव्हा सुलेखाताई म्हणतात, माझ्या मुलाला तर तो घेऊन गेला आणि आता कशासाठी त्याच्यासमोर हात जोडायचे? त्यावेळी अरुंधती म्हणते, सुलेखाताई तुम्ही अहो काय म्हणताय, तुम्हाला कळतं का? आज आशुतोषचा वाढदिवस आहे, त्यांच्यासाठीच मी देवापुढे दिवा लावतीये आणि तुम्ही असं का बोलताय? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, आता त्याचा काहीही उपयोग नाही असं म्हणून त्या खूप रडत असतात. अनिश आता त्यांना सावरत असतो. अरुंधती पुढे आता म्हणते, सुलेखाताई तुम्ही असं का करताय? अहो का रडताय? तुमच्या मुलाचा वाढदिवस आहे, आज खूप चांगला दिवस आहे. त्यावेळी त्या रडतच म्हणतात की माझा मुलगा तुझ्यामुळे गेलाय आणि तूच जबाबदार आहे त्याच्या मृत्यूला. आता असं म्हटल्यानंतर अरुंधतीला अजूनही विश्वास बसत नाही, तर बाकी सर्वांना धक्का बसतो. अरुंधती आता सारखी म्हणत असते की अरे नक्की काय झालंय, आशुतोष कुठे आहे मला सांगा ना, अहो नितीन सांगा ना तुम्ही काय घडलं. त्यावेळी अगं काल आशुतोषचा वाढदिवस होता, त्यानंतर काय घडलं तुला माहीत नाही का? अरुंधती यश जवळ जाते आणि त्याला विचारते की अरे आशुतोष कुठे आहे सांग की मला, असं म्हणून ती पूर्णपणे घाबरून जाते. तेव्हा आशुतोषच्या वाढदिवसानंतर माया ही मनूला घेऊन गेली, तुला आठवतंय का आता? अरुंधती आता विचारात पडते, तर सुलेखाताई रडत असतात. दुसरीकडे कांचन देवासमोर बसलेली असते. त्याचवेळी आता अनघा तिच्याजवळ जाते. अनघा आता कांचनला विचारू लागते, तुम्हाला चहा देऊ का? तेव्हा ती नकोच म्हणते. मग पुढे आता आप्पा तेथे येतात, तेव्हा अनघा म्हणते, आप्पा तुम्हाला चहा? तेव्हा मला काहीही नको, मला फक्त माझ्या अरुंधतीला बघायचं आहे. त्या बिचारीच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे काय माहीत, त्याच्या सुखदुःखाचा ती विचार करते आणि बिचारीच्याच आयुष्यात एवढं मोठं काही लिहून ठेवलं आहे ना, त्यावेळी कांचन म्हणते, बघा ना देवाची करणीसुद्धा कशी आहे, आपल्यासारख्या म्हाताऱ्यांना ठेवतोय आणि माझ्या अरुंधतीच्या बाबतीत बघा काय होतंय. त्यावेळी जायचं सर्वांनाच आहे, कोण अमरत्व घेऊन आलेलं नाही, कोण जात्यात आहे तर कोण सुपात आहे असं आप्पा म्हणतात. मग कुणाच्या नशिबात काय लिहून ठेवलंय काय माहीत, पण आपण आयुष्याला एवढं हलक्यात घेतो ना. आता आशुतोषसारखा भक्कम आधार हरवल्यानंतर काय त्या बिचारीची अवस्था झाली असेल. आपण आयुष्यात एकटे पडू शकतो ही कल्पनासुद्धा तिने केली नसते. आप्पा हे पूर्णपणे कोलमडून गेलेले असतात, त्यांना चक्कर येणार असते. त्याच वेळी आता अभि आणि घरातील सर्वजण त्यांना सावरतात. आता कांचन म्हणते, अहो तुम्ही खंबीरपणे अरुंधतीच्या पाठीमागे आजपर्यंत उभा राहिलात, मग आताही तुम्हाला तिला सावरायचंय, त्यामुळे प्लीज तुम्ही असं खचून गेलात तर तिला कोण धीर देणार, आधार देणार. संजना देखील तेथे आलेली असते. इकडे यश अरुंधतीला म्हणतो की आई तू आठवण्याचा प्रयत्न कर, अगं जेव्हा मनूला माया घेऊन गेली तेव्हापासून तेव्हा आता अरुंधतीला सर्व काही आठवत असतं. तिला आता खूप मोठा धक्का बसतो. ती ताडकन त्या स्वप्नातून जागी होते आणि म्हणते, म्हणजे हे खरं होतं? तेव्हा आता हो ते खरं होतं, आशुतोष आता या जगात नाही आहे असं आता यश म्हणतो. हे ऐकताच अरुंधतीच्या डोळ्यात पाणी येतं. मग नंतर ती हसते आणि म्हणते, नितीन हे खोटं आहे, आशुतोष कुठे आहे, त्यांच्याकडे मला घेऊन चला प्लीज. नितीन म्हणतो, अरुंधती तू कुठेही जाऊ नकोस, तो आता हॉस्पिटलमध्ये नाही. अरुंधती पूर्णतोषसाठी वेडीपिशी झालेली असते. ती म्हणते, आशुतोष कुठे आहे सुलेखाताई? तेव्हा तुझ्यामुळे माझा मुलगा गेला आहे, त्याला कुठे जाते, तो आता या जगात नाही आहे असं आता सुलेखाताई म्हणतात. अरुंधतीला आता चक्कर येते. कसंबसं नितीन, यश आणि अनिश हे तिघेही तिला सावरतात आणि खुर्चीवर बसवतात. नंतर नितीन म्हणतो, मावशी आपल्याला आता आशूला घरी आणता येणार नाही आहे, डॉक्टर म्हणतात घरी आणूनसुद्धा काही उपयोग नाही. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, असं कसं, मला त्याला पाहायचं आहे. तो म्हणतो, तुला त्रास होईल मावशी. मग आता सुलेखाताई म्हणतात, मला यापुढे पुन्हा कधीही त्याला बघता येणार नाही आहे, त्यामुळे प्लीज मला त्याला बघायचं आहे, मला आशूला बघायचं आहे असं म्हणून ते आता खूप रडत असतात. ती नितीन ठीक आहे असं म्हणतो. मग आता अरुंधती म्हणते, मी पण बघू शकते ना त्यांना? तेव्हा नितीन हो म्हणतो. दुसरीकडे संजना विचारते, अभि आता आपल्याला निघायला हवं. अभि म्हणतो, आई आणि सुलेखाताई दोघीही हॉस्पिटलमध्ये गेले आहेत, मग आपण कुठे जायचं, हॉस्पिटलमध्ये की घरी? संजना म्हणते, हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटल्यावर आत्ताच आपल्याला निघावं लागेल. तेव्हा कांचन म्हणते, नाही मला नाही जायचं हॉस्पिटलमध्ये, कारण मला ते नाही बघवणार. वेळी आप्पा म्हणतात, आपण सर्वजण घरी जाऊयात, मला लेकराला बघायचं आहे अगोदर. मग आता ईशाही खूप रडू लागते. तेव्हा तुमच्या आईला तुमची खूप गरज आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज आता जास्त रडू नका, आईसमोर आपण खंबीरपणे उभं राहायला हवं.
आता ईशाला मिठीत घेऊन कांचन तिला समजावू लागते. दुसरीकडे आता अरुंधती, सुलेखाताई, त्याचबरोबर नितीन, अनिश, यश हे सर्वजण आता घरी बसलेले असतात. सर्वजण खूप रडत असतात. सुलेखाताई देखील. अरुंधती तर एकदम शांत बसलेली असते. ती पूर्णपणे कोमामध्ये असते. तिला काहीही सुचत नसतं, रडतही नसते आणि बोलतही नसते. काय करावं तिला सुचत नाही. पुढे आशूचा फोटो ठेवलेला असतो. सर्वजण आता रडत असतात. त्याचवेळी आता देशमुखांकडील सर्वजण तेथे येतात. अगोदर अरुंधतीला समजावू लागतात, सावरतात, धीर देतात, बरोबर बोलू लागतात. धीराचे शब्द तिच्याबरोबर बोलतात, पण ती कुणाबरोबर काहीही बोलत नाही. त्यावेळी आप्पा आता तिथे बसतात आणि तिला म्हणतात, बाळा तुला खरं तर सांगणं हे खूप अवघड आहे की तू सावर, पण या दुःखातून तू कधीही सावरणार नाही, मला माहिती आहे. अगं काळ आहे हा, वर कधी दुःख येईल हे सांगता येत नाही. पण अरुंधती तुला एक सांगू का, आम्ही सर्वजण तुझ्याबरोबर आहोत आणि सुलेखाताईंसाठी तुला आता खंबीरपणे उभं राहावं लागेल. तेव्हा आता सुलेखाताईंना कांचन म्हणते, सुलेखाताई असं व्हायला नको होतं. खरं तर खूप मोठा आघात तुमच्यावर झाला आहे. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर, तुम्ही काळजी करू नका असं म्हणायला देखील माझी जीभ जड होतीये, पण मी काय करू असं म्हणून कांचन देखील खूप रडू लागते. तेव्हा माझ्यावर ही वेळ फक्त तुमच्या या अरुंधतीमुळे आली आहे असं सुलेखाताई म्हणतात. तेव्हा हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अरुंधती पुन्हा एकटी पडलेली असते. आता ती फक्त ऐकत असते पण काहीही त्यावरती बोलत नाही, फक्त आशूच्या फोटोकडे पाहत असते. मग नंतर आता सुलेखाताई म्हणू लागतात की अरुंधतीचं लग्न आशूबरोबर झालं, परंतु ती फक्त देशमुखांकडे होती, कारण माझ्या आशूच्या इच्छा आकांक्षा एकही तिने पूर्ण केली नाही. माझा आशूही तिच्या प्रेमामध्ये खूप वेडा झाला होता आणि तोही तिचं सर्व काही ऐकून तिच्या घरच्यांचं सर्व काही करायचा, मदतीला धावून जायचा, पण स्वतःचं काय आहे हेच तो विसरून गेला होता. हे सगळं काही झालंय ना ते अरुंधतीमुळे. त्यावेळी आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. माझा खंबीर आधार होता, मलाही जगायची इच्छा नाही आहे, मी कोणाकडे पाहून जगू असं सुलेखाताई म्हणतात. त्यावेळी आता कांचन म्हणते, अरुंधती आहे ना, तिच्याकडे पाहून तुम्ही जगा. पण आता सुलेखाताई म्हणतात की ती कोण आहे माझी आणि मी का तिच्याकडे पाहून जगू असं म्हणून त्या रडू लागतात. घरातील सर्वांना आता धक्का बसलेला असतो. एक एक जण पुढे येतात, अरुंधतीचा हात पकडतात, आम्ही तुझ्याबरोबर आहोत असं म्हणतात. कांचन म्हणते, अरुंधती तू घाबरू नकोस, आम्ही सर्वजण आहोत, तुझं तुझं कुटुंब आहे.
अनिरुद्ध देखील आता तिच्याकडे जात तिचा हात पकडून म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको अरुंधती, मी तुझ्यासाठी नेहमी असेन. आता संजनाला खूप मोठा धक्का बसतो. सुलेखाताई त्या सर्वांकडे पाहतच राहतात. तर अरुंधती आता कोणाला काही बोलत नाही, फक्त शांत आणि शांत राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये कांचन म्हणते की आपण अरुंधतीला इथे घेऊन यायला हवं होतं. आप्पा म्हणतात सुलेखाताई पूर्णपणे शॉकमध्ये आहेत, अरुंधतीने तिथे राहणंच योग्य आहे, तुला कळतं की नाही? तेव्हा संजना म्हणते अरुंधती तिकडेच राहील, कारण ते तिचं घर आहे आणि हे माझं घर आहे. सर्वजण आश्चर्याने आता तिच्याकडे पाहू लागतात. मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.